अंगणवाडी सेविकांना मिळणार शिक्षकांचा दर्जा, आता चिमुकल्यांना देणार ज्ञानाचे धडे. चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, पूर्ण पहा. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागामार्फत दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. या धोरणांतर्गत अंगणवाडी सेविकांना शिक्षकांचा दर्जा मिळणार आहे. आता अंगणवाडी सेविका चिमुकल्यांना ज्ञानाचे धडे देणार आहेत. या बदलामुळे अंगणवाडी आणि इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्णतः बदलण्यात येणार आहे. त्यानुसार प्राथमिक शाळांतील पहिलीच्या शिक्षकांना तसेच अंगणवाडी सेविकांना विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राज्यातील पाचशे त्रेपन्न एकात्मिक बालविकास प्रकल्पांतर्गत तब्बल एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाड्या कार्यरत आहेत. ते सहा वर्षे वयोगटातील बालकांना कसे शिकवायचे, त्यांच्या भावनिक, सामाजिक आणि बौद्धिक विकासासाठी कोणत्या उपक्रमांचा वापर करायचा याचे मार्गदर्शन दिले जाणार आहे. विशेष म्हणजे पालकांनाही या प्रक्रियेत सामावून घेतले जाणार आहे, जेणेकरून घर आणि अंगणवाडीत एकसंघ विकासाचे वातावरण निर्माण होईल. खेळत खेळत शिक्षण शिकवण्याची नवी पद्धत. नवीन धोरणात मनोरंजनातून शिक्षण म्हणजेच खेळत खेळत शिक्षण या तत्वाला अधिक प्राधान्य देण्यात आले आहे. त्यामुळे चिमुकल्यांना शाळेची गोडी लागावी आणि ती कायम राहावी यावर भर दिला जात आहे. अक्षर, अंक, रंग, आकार ओळख, शब्दांचे उच्चार, मुळाक्षरे हे शिक्षण आता सेविका अधिक प्रभावी आणि सर्जनशील पद्धतीने देतील. प्रशिक्षणासाठी कार्यशाळांचा आधार चा आधार सर्व अंगणवाडी सेविकांना एकाच पातळीवर आणण्यासाठी त्यांना बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम Certificate Course in Early Childhood Education शिकवला जाईल शिकवण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमासाठी डाएट, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थामार्फत एकूण आठ कार्यशाळा आयोजित करण्यात येणार असून आतापर्यंत दोन कार्यशाळा पार पडल्या आहेत. बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिने ऑनलाईन प्रशिक्षण दिले जाईल. दहावी उत्तीर्ण सेविकांसाठी हा कालावधी एक वर्षाचा असणार आहे. या अभ्यासक्रमात शिक्षणाचे तंत्र, अध्यापन कौशल्ये, खेळावर आधारित शिकवण्याच्या पद्धती यांचा समावेश असणार आहे. अंगणवाडी सेविकांची भूमिका. आता शिक्षिकेप्रमाणेच नवीन शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाडी सेविकांची भूमिका केवळ देखरेख करणाऱ्या व्यक्तीपुरती मर्यादित राहणार नाही, तर त्या प्रत्यक्ष अध्यापन करणाऱ्या शिक्षिकेप्रमाणे काम करणार आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढण्यास मदत होणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. धन्यवाद.